Sakri Pimpalner मतदारसंघाचे आमदार मंजुळाताई गावित रस्त्याच्या कामासाठी उपोषणाला बसणार. साक्री तालुक्यातील पिंपळनेर विसरवाडी येथील आदिवासी भागातील कामांमध्ये मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार झाल्याचे दिसत आहे. त्याच्या विरोधात आमदार मंजुळाताई गावित यांनी अनेकदा बांधकाम विभागाला पत्र लिहून तसेच त्याच्या निदर्शनास आणून देखील ठेकेदार, शाखा अभियंता व उपविभागीय अभियंता यांची टक्केवारीमुळे रस्त्याचे वाजले 12. म्हणून आदिवासी विभागातील बांधकामाच्या ज्या ज्या ठेकेदारांनी ठेके घेतले यांच्यावर गुन्हे दाखल करा, तसेच त्या शाखा अभियंत्यांना निलंबित करा व उपविभागीय अभियंता यांना देखील निलंबित करा, नाहीतर या तिघांची संपत्ती जप्तीचा आदेश काढावे. मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे यांनी तो आदेश बांधकाम मंत्र्यांना लवकरात लवकर देऊन धुळे जिल्ह्यातील आदिवासी भागातील रस्ते, गटार, इमारत, शौचालयांमध्ये करोडो रुपयांचा भ्रष्टाचार झाल्याचं सिद्ध होत आहे. काही वेळा लोकप्रतिनिधी पत्रकारांनी गेल्या वेळेस बांधकाम विभागाने आमदारांना बदनाम करण्याची घेतली होती सुपारी, अशी बातमी क्राईम न्यूजला लागली होती. तरी आज या रस्त्यांची परिस्थिती अशी दिसत आहे, मग हे बिल पास कसे झाले, एवढा मोठा पैसा गेला कुठे, असे आदिवासी भागातील सर्वसामान्य वाहनधारक व जनता प्रश्न विचारत आहे. म्हणून याला कंटाळून अखेर कार्यसम्राट आमदार मंजुळाताई गावित हे उपोषणाला बसतील का किंवा यांच्यावर गुन्हे दाखल करतील का, याकडे संपूर्ण मतदारसंघाचे लक्ष लागून आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.